फुबगाव येथील परमहंस श्री संत सुरेशबाबा यांची प्रकृती काही दिवसापूर्वी बिघडली होती. त्यामुळे त्यांना amravati येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांना कोरोनाची लागण झाल्याचे स्पष्ट झाल्यावर amravati च्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. पण त्यांची प्रकृती अतिशय बिघडल्याने त्यांची प्राणज्योत मावळली. लाखो भक्तांच्या डोक्यावरून बाबांचे छत्र उठल्यावर लेकरांची आस्था फुटून पडली, ज्यामुळे शेवटच्या क्षणी तरी बाबांचा चेहरा पाहायला मिळावा याकरिता प्रशासनाला विनंती सुद्धा करण्यात आली होती. मात्र प्रशासनाने याबाबत कठोर कारवाई करत amravati येथे हिंदू स्मशानभूमीत बाबांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम पार पडला. भक्तांना आपल्या बाबांचा चेहरा शेवटच्या क्षणी पाहायला मिळाला नाही ही खंत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गर्दी टाळत 4 मार्च रोजी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील फुबगाव येथील बाबांच्या आश्रमात श्रद्धांजली वाहनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. विदर्भ न्यूजच्या वतीने संत सुरेश बाबा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. उत्तम ब्राह्मणवाडेसह umesh चव्हाण, Vidarbha News, नांदगाव खंडेश्वर.